बुधवारी 25 जूनला एक बातमी आली होती. अनैतिक संबंधांतून नवऱ्याकडून बायको आणि प्रियकराची हत्या. पिंपरी चिंचवडच्या तळवडे IT पार्कमध्ये नवऱ्याकडून पुरुष आणि महिलेचा खून. तळवड्यामध्ये नवऱ्याने आपल्या बायकोला प्रियकरासोबत रंगेहात पकडलं आणि राग अनावर झाल्याने दोघांचाही खून केला, असा बातमीमधला कंटेंट. पण खुनाची घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. हत्येचं नेमकं कारण काय याचा तपास करण्यात आला आणि या प्रकरणातला एक वेगळाच ट्विस्ट समोर आला. तळवडेमधल्या महिला आणि पुरुषाची हत्या मृत महिलेच्या नवऱ्याने नव्हे तर या महिलेच्या दुसऱ्या प्रियकरानेच केल्याचं समोर आलं. मृत महिलेची दोन लग्न झाली होती, पण दुसऱ्या लग्नानंतरही या महिलेचे दोन पुरुषांसोबत अनैतिक संबंध होते. याच अनैतिक संबंधांतून महिलेची आणि तिच्या प्रियकराची हत्या झाली, पण नवऱ्याकडून नाही, प्रियकराकडून. पिंपरी चिंचवडच्या तळवडेमधल्या या प्रकरणात नक्की कोणता ट्विस्ट आला? महिला आणि पुरुषाची हत्या का करण्यात आली? हे गुंतागुंतीचं प्रकरण आहे काय? त्याचीच स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. बुधवारी पहाटे देहूरोड पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला एक फोन आला. तळवडेतल्या डाऊनटाऊन हॉटेलच्या पाठीमागे एका बांधकाम साईटजवळ एक महिला आणि पुरुष दोघांचे मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांच्या प्राथमिक तपासात दोन्ही मृतदेहांच्या हातापायावर आणि चेहऱ्यावर दगडाने मारल्याच्या आणि वार केल्याच्या खुणा असल्याचं समोर आलं. त्यामुळं रागातून या दोघांची हत्या झाली असावी असा संशय पोलिसांना आला. घटनास्थळाचा पंचनामा करून पोलिसांनी दोन्ही मृतदेह पोस्टमार्टमसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवले. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा मृत महिला मंगला टेंबरे आणि पुरुष जगन्नाथ सरोदे असल्याचं पोलिसांना कळालं. ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. त्यानंतर तळवडेमध्ये नवऱ्याने आपल्या बायकोला प्रियकरासोबत रंगेहात पकडलं आणि दोघांचा खून केला अशा बातम्या माध्यमांकडून देण्यात आल्या. पण या प्रकरणात वेगळाच ट्विस्ट होता. मंगला आणि जगन्नाथ यांचा खून मंगलाच्या नवऱ्याने केलाच नव्हता. मंगलाचा नवरा तर या प्रकरणातला फिर्यादी होता, आरोपी नाही. मग बुधवारी पहाटे घडलं काय होतं? तर काय घडलेलं याची माहिती समोर आली पोलिसांच्या तपासातून. पिंपरी चिंचवडमधल्या तळवडे IT park परिसरात 30 वर्षांची मंगला सूरज टेंबरे राहत होती. मंगलाचं मूळ गाव अमरावती, पण कामानिमित्त ती पुण्याला आली. तळवडे भागात मंगला मजुरीचं काम करायची. मंगलाची दोन लग्न झाली होती. पहिल्या पतीपासून तिला दोन मुलं होती. 2018 मध्ये तिच्या पहिल्या पतीचं निधन झालं. त्यानंतर मंगलानं सूरज टेंबरे याच्यासोबत दुसरं लग्न केलं. मंगलाचा पहिल्या पतीपासून झालेला एक मुलगा त्यांच्यासोबतच तळवडेमध्ये राहायचा, तर दुसरा मुलगा अमरावतीला आजीकडे राहायचा. मंगला, नवरा सूरज आणि पहिल्या पतीपासून झालेला मुलगा अनिल असं एक कुटुंब तळवडेमध्ये राहायचं. मजुरी करून त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. आता मंगलासोबत ज्याचा खून झाला तो जगन्नाथ पुंडलिक सरोदे हा 55 वर्षांचा, मूळचा अकोल्याचा, पण मजुरीच्या कामानिमित्त तो सुद्धा तळवडेमध्येच राहायचा. मंगला आणि जगन्नाथ दोघंही मजुरीचं काम करायचे. सोबत काम करत असतानाच या दोघांमध्ये विवाहबाह्य संबंध तयार झाले. दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले, पण मंगलाचे फक्त जगन्नाथ सोबतच विवाहबाह्य संबंध नव्हते. तळवडेमध्ये मजुरीचं काम करताना तिची आणखी एका माणसाची ओळख झाली. त्याचं नाव dattatray sable हा 49 वर्षांचा. तळवडे आणि आजूबाजूच्या भागात दत्तात्रय मजूर पुरवण्याचं काम करायचा. मंगलाचे दत्तात्रय सोबतही विवाहबाह्य संबंध तयार झाले. आता मंगलाचे जगन्नाथ आणि दत्तात्रय या दोघांसोबतही संबंध आहेत या दोघांपैकी कुणालाही माहिती नव्हतं. मंगला आणि जगन्नाथ कायम सोबत दारू प्यायला बसायचे. मंगला जगन्नाथ सोबत दारू पिते, जगन्नाथ सोबत असते हे दत्तात्रयला माहीत नसलं तरी मंगलाचा नवरा सूरज टेंबरेला मात्र माहीत होतं. मंगळवारी रात्री मंगला आणि जगन्नाथ नेहमीप्रमाणे दारू पित बसले होते. रात्र बरीच झाली होती, त्यामुळे मंगलाचा नवरा सूरज तिला घरी जाण्यासाठी बोलवायला तिथं आला. पण मंगलाने आपण येणार नाही असं सांगून त्याला नकार दिला. त्यामुळं सूरज एकटाच घरी परत आला. आणखी उशीर झाला तरी मंगला आली नाही. असं बघितल्यावर सूरजने पुन्हा एकदा तिला बोलवायचं ठरवलं. पण यावेळी स्वतः न जाता त्यानं मुलगा अनिलला आपल्या आईला घरी बोलवण्यासाठी पाठवलं. पण मंगलानं मुलाचंही ऐकलं नाही. अनिलही घरी आला. मंगलाचं असं वागणं रोजचं असल्याने सूरज आणि अनिल दोघंही झोपून गेले. सकाळी नेहमीप्रमाणे मंगला घरी येईल असा त्यांचा अंदाज होता, पण मंगला घरी आलीच नाही. घरी आली ती मंगला रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची बातमी सांगणार होता मंगलाचा दुसरा प्रियकर dattatray sable. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रय हा लेबर कॉन्ट्रॅक्टर होता. मंगला, जगन्नाथ आणि इतर मजूर जिथं राहायचे तिथून तो जवळच राहायचा. मागच्या काही दिवसांपासून दत्तात्रयला मंगलाचे इतर कोणासोबतही प्रेमसंबंध असावेत असा संशय होता. त्यातूनच तो मंगळवारी मध्यरात्री मंगला राहायची तिथे तिला बघण्यासाठी गेला. तिथे त्याला मंगला आणि जगन्नाथ आक्षेपार्ह अवस्थेत एकत्र दिसले, दारू पितानाही दिसले. दत्तात्रयच्या डोक्यातला संशय खरा ठरला. मंगलाचे कोणासोबत संबंध आहे ते त्याला समजलं आणि त्यांना आपल्या डोळ्यांदेखत पाहिलं सुद्धा. या गोष्टीचा दत्तात्रयला राग आला. त्याच ठिकाणी तिघांची चांगलीच बाचाबाची झाली. या भांडणाचं रूपांतर मारामारीमध्ये झालं आणि दत्तात्रयने रागाच्या भरात मंगला आणि जगन्नाथचा सिमेंटच्या ब्लॉकने ठेचून खून केला. खून केल्यानंतर दत्तात्रयने त्यांचे मृतदेह तळवडेमधल्याच एका बांधकाम प्रोजेक्ट जवळच्या मोकळ्या मैदानात फेकून दिले. नंतर मध्यरात्री 2 वाजण्याच्या आसपास दत्तात्रय स्वतः मंगलाच्या घरी गेला. तिथे जाऊन त्याने मंगलाचा नवरा सूरजला जगन्नाथ आणि मंगलाचं कोणाशी तरी भांडण झालं आणि दोघांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेत हे सांगितलं. यानंतर सूरज लगेच घटनास्थळी पोचला. त्यानं मंगला आणि जगन्नाथचे मृतदेह बघितल्यानंतर लगेच पोलिसांना याबाबतची माहिती दिली. देवरोड पोलिसांनी घटनास्थळी येत तपासाला सुरुवात केली. जिथं मृतदेह सापडले तिथं काही लोकांनी दत्तात्रयला बघितलं होतं हे समजल्यावर पोलिसांचा संशय दत्तात्रयवर गेला. त्यांनी लागली सूत्र हलवली आणि आपल्या मूळ गावी पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या दत्तात्रयला चिखलीमधून अटक केली. तेव्हा तो दारूच्या नशेत होता. दत्तात्रयची कसून चौकशी केल्यावर त्याने या खुनाची कबुली दिली आणि हे विवाहित महिलेच्या लव्ह ट्रायंगलचं प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांच्या प्राथमिक तपासात दत्तात्रयच्या आधी मंगला आणि जगन्नाथ यांची हत्या मंगलाच्या नवऱ्यानेच केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळं बुधवारी दत्तात्रयला अटक झाली असली तरी नवऱ्याने बायकोला प्रियकरासोबत पकडलं आणि रागाच्या भरात त्यांची हत्या केली अशाच बातम्या सगळीकडे आल्या.
पण जेव्हा या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात आली तेव्हा हा खून मंगलाच्या नवऱ्याने नाही तर तिच्याच दुसऱ्या प्रियकराने केल्याचं समोर आलं. सध्या dattatray sable पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर mangala tembhare आणि Jagannath sarode यांच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून या प्रकरणात आणखी कोणी सहभागी होतं का? दत्तात्रय नेमका मंगळवारच्याच रात्री मंगलाचा शोध घ्यायला का गेला? त्याला कोणी याबद्दल माहिती दिली होती का? या प्रकरणाला कोणता वेगळा अँगल आहे का? याचा तपास सुरू आहे. पण सध्या तरी दोन लग्न, दोन वेगवेगळ्या पुरुषांसोबत अनैतिक संबंध आणि त्यातून झालेली हत्या यामुळे हे प्रकरण चर्चेत आहे आणि सोबतच या लव्ह ट्रायंगलचा गुंताही.